आम आदमी पार्टी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवणार आहे, अशी माहिती प्रदेश संघटन मंत्री ॲडव्होकेट सागर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. आम आदमी पार्टी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवणार आहे. घरपट्टी हाफ आणि पाणीपट्टी माफ, दररोज सहाशे लिटर मोफत पाणी असा नारा या निवडणुकीत देण्यात येत आहे, अशी माहिती प्रदेश संघटन मंत्री ॲडव्होकेट सागर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस ॲडव्होकेट खतीब वकील, जुबेर हिरापुरे, श्रीकांत वाघमारे, सतीश लोंढे, सुचित्रा वाघमारे आदींची उपस्थिती होती.
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अरविंद केजरीवाल यांनी आम्हाला असं सूचित केलेलं आहे की महाराष्ट्रातले सर्व इलेक्शन जे आहे ते आम आदमी पार्टी स्वबळावर लढवणारच आहे. तसेच नवनियुक्त महाराष्ट्राचे प्रभारी प्रकाश जरवाल सर, जे दिल्लीचे तीन वेळेसचे आमदार आहेत, त्यांनी प्रभारी म्हणून आता आम आदमी पार्टीची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि त्यांच्या नेतृत्वात अशी घोषणा करण्यात आलेली आहे की आम आदमी पार्टी महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व इलेक्शन जे आहे ते स्वबळावर लढणार आहे. आता खास करून महाराष्ट्राचे इलेक्शन आम्ही आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अजित भाऊ फाटके पाटील सर यांच्या नेतृत्वात लढत.